जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कारवाडी उक्कडगाव येथे बालगोपाळांचा वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात साजरा. कोपरगाव पूर्व भागातील मौजे उक्कडगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कारवाडी येथे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरा करण्यात आला आहे. यावेळी विद्यार्थ्यांनी महाराष्ट्राची संस्कृती जपत विविध सांस्कृतिक गीतांवर नृत्याविष्कार साजरा केला. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनातील शिवजन्मापासून शिवराज्याभिषेक प्रसंग उत्कृष्टपणे सादर केला. शाळेचे मुख्याध्यापक संदीप निकम सर यांनी सरस्वती पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. भारत का बच्चा बच्चा व जय श्रीराम बोलो जय श्रीराम या प्रभू श्रीराम गीताने वातावरण भक्तिमय झाले होते. विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कलाविष्कार सादर करत नागरिकांचे व आलेल्या पाहुण्यांचे स्वागत केले. कार्यक्रमाप्रसंगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेशभूषेमध्ये विद्यार्थ्यांनी छत्रपती गीतावर नृत्याविष्कार सादर केला. तसेच शेतकरी गीत, देशभक्तीपर गीत, शिवकन्यासह इतर नृत्य विद्यार्थ्यांनी सादर केले. प्रसंगी आचारसंहिता असल्या कारणाने काटेकोरपणे नियमांचे पालन करत शाळेतील विद्यार्थ्यांच्या वतीने आलेल्या ग्रामस्थांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या सर्व कार्यक्रमासाठी मुख्याध्यापक निकम सर, त्यांचे सहकारी घाणे सर यांच्या नियोजनात कार्यक्रम संपन्न झाला. तसेच कुमारी सारिका निकम व महेंद्र निकम यांनी सूत्रसंचलन केले. समस्त ग्रामस्थ सर्वांनी विशेष सहकार्य केले. या कार्यक्रमासाठी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. तसेच उक्कडगाव पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी देखील या कार्यक्रमाचा आनंद घेतला. निकम सरांनी कार्यक्रमासाठी आलेल्या ग्रामस्थांचे आभार मानले.